कारवाई करायचं तुम्ही साहेब, विटंबना झालेली आहे ती गणपतीची, त्याच्यावर कारवाई करा ह्यांच्यावर. करायचं तुम्ही साहेब, विटंबना झालेली आहे ती गणपतीची, त्याच्यावर कारवाई करा ह्यांच्यावर.
गणेश मूर्ती विसर्जनासाठी लाखो रुपयांचे टेंडर, त्याचे पैसे खाल्ले कुणी? 3 वर्षापासूनच्या गणपती मूर्तींचे अखेर झाले विसर्जन. kurduwadi शहरातील नगरपरिषदेने विसर्जनासाठी घेतलेल्या गणपतीच्या मूर्ती विसर्जन न करता त्या तशाच गेली 3 वर्षे ठेवल्याने त्या मूर्तींची दुरावस्था झाली आहे. शहरात 3 ते 4 वर्षापासून kurduwadi नगरपरीषद गणेश विसर्जनासाठी पाण्याची हौद बांधून त्यात गणेश विसर्जन करून घेते. मात्र सदर मूर्त्या या विसर्जन न करता ठेवण्यात आल्यानं गणेश भक्तांमध्ये तीव्र नाराजी पसरली होती. त्यानंतर kurduwadi नगर परिषदेच्या शॉपिंग सेंटरमध्ये तब्बल 7 ते 8 बंद गाळ्यात गणेश मूर्त्या ठेवण्यात आलेल्या दिसून आल्या आहेत. यावेळी गणेश भक्तांनी एकच गोंधळ केला. त्यावेळी परिस्थिती हाताळण्यासाठी पोलीस निरीक्षक अतुल मोहिते, उपविभागीय अधिकारी जयश्री आव्हाड घटनास्थळी दाखल झाल्या. मात्र संबंधित प्रकरणी गुन्हा दाखल करावा अशी मागणी करत कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली होती. kurduwadi नगरपालिका ही क वर्गातील अत्यंत छोटी नगरपालिका आहे. गाव छोटे आहे, परंतु या छोट्या गावात सुद्धा नगरपालिकेला स्वच्छता, रस्ते, पाणी व आरोग्य यांची व्यवस्था करता येत नाही. भ्रष्टाचाराची मात्र नवीन नवीन प्रकरणे उघडकीला येत असतात. यामुळे नगरपालिकेतील ठाण मांडून बसलेली नेते मंडळी व प्रशासनाविरुद्ध नागरिकांचा रोष नेहमीच दिसून येतो. आता नगरपालिकेने 3 वर्षे झाली गणपतीच्या मूर्त्या विसर्जन न करता तशाच ठेवलेल्या आहेत. या प्रकरणी निष्काळजी अधिकाऱ्यांवरती कारवाई करायची मागणी नागरिकांमधून होत आहे. गेल्या 3 ते 4 वर्षापासून kurduwadi नगरपालिकेने शॉपिंग सेंटरमध्ये बंद करून ठेवलेले देवबाप्पा गणपतीच्या मूर्त्या जागरूक नागरिकांमुळे नगरपालिकेला शेवटी जाग आल्याने 20 टेम्पो लहान मोठे करून ते रिधोरे येथील सीना नदीमध्ये त्या मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं आहे. विसर्जनासाठी लाखो रुपयांचे टेंडर असते, मात्र त्याचे पैसे कोणी खाल्ले ही चर्चा यावेळी नागरिकातून, गणेश भक्तातून ऐकायला मिळत होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी विनायक पाटील. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा. बातमी आवडली असल्यास बातमीला हाईप करा आणि शेअर देखील करा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
घ्या तीच मोठा
घ्या दोन चार गणपती करा विसर्जन इथं.
गणपती बाप्पा
पावायचा काय विषय?
गाळ गाळ गाळातनं खाली जाताल.
हा.
राऊत, चला आतमध्ये.
मंगल मूर्ती
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया. सोडा. गणपती बाप्पा.
पदावर जाऊ द्या पुढच्या वर्षी. ए, तीन वेळा बुडव, तीन वेळा पूर्ण बुडव, तीन वेळा पूर्ण बुडव, तीन वेळा.
गणपती बाप्पा.